मध्ये आपल्या जे भारतीय सणवार जे आहे त्याची खासियतच ही आहे की आहेत. मखाणे घेतले, वेलची घेतली आहे, मनुके घेतले आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवा दिवस नवी आशा घेऊन येत असतो आणि आपण आपले दिवस जो आहे तो कशा प्रकारे चांगला बनवू शकतो याकडे आपलं लक्ष असतं आणि ते असायलाच पाहिजे. तर आज जन्माष्टमी आहे, तर कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहे. सकाळचं सगळं आवरून झालं. मिश्काला स्कूलमध्ये जाण्यासाठी आज तिची राधाची सुद्धा तयारी करून दिली आणि देवपूजा करून घेतली आहे. आणि आता मी सुंठवडा बनवणार आहे. आपल्या इथे प्रसादामध्ये आपण सुंठवडा बनवत असतो आणि जे माखण असतं, लोणी असतं, ते काढून ठेवलेलं आहे. मी कालच काढलं, ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे आणि त्याबरोबर अजून एक मिठाई बनवणार आहे. तर चला मी सुंठवडा कसा बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. आणि मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ क्लिक करून जर आतमध्ये व्हिडिओमध्ये आला तर आणि जमेल तेवढं व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करण्याचा पण प्रयत्न करा. ठीक आहे. जसं वातावरण बदलत आहे, वातावरणामध्ये कधी उष्णता असते तर कधी खूप थंडी असते, तर ह्यामध्ये ज्या आपण वस्तू वापरलेल्या आहेत त्या आपल्या आरोग्यासाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगल्या आहेत. आणि माझ्या मते आपल्या जे भारतीय सणवार जे आहे त्याची खासियतच ही आहे की प्रत्येक सण जो आहे तो ऋतूनुसार आहे. आपल्या शरीरामधले जे होणारे बदल आहे त्यांचं अगदी परिपूर्णपणे लक्ष ठेवलेलं आहे की कुठल्या ऋतूमध्ये तो सण आल्यावर आपण कुठला पदार्थ बनवायचा घरामध्ये. तर अशी खूप छान विविध संगता आहे. त्यामुळे जर तुम्हाला प्रसाद म्हणून जर बनवायचा नसेल हा सुंठवडा तर तुम्ही काय म्हणतात त्याला आरोग्यासाठी सुद्धा बनवू शकता. तर चला मग का इथे मी सगळं सामान काढून ठेवलं सुंठवड्यासाठी. बदाम घेतले, काजू घेतले आहेत, मखाणे घेतले, वेलची घेतले आहे, मनुके घेतले आहे, सोप आहे, ही आहे. त्यानंतर इथे खडीसाखर घेतली. ही खडीसाखर जी आहे ना ती आपली धाग्यावाली खडीसाखर आहे. त्यानंतर डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे आणि खसखस घेतलेली आहे. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं जे आहे ना व्यवस्थित भाग.
तर आपल्याला एक एक गोष्ट ही भाजून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी खारीक टाकले आहे, खारीक भाजून घ्यायचे आहे. आपल्याला सगळ्या गोष्टींचे कलर्स वगैरे चेंज नाही करायचे आहे, फक्त त्यामधलं जे मॉइश्चर आहे ना ते पटकन निघालं पाहिजे, एवढ्यासाठीच आपल्याला हा सुंठवडा मध्ये जे पण वस्तू आहेत ना त्या भाजून घ्यायच्या आहे. कारण की हा जो सुंठवडा आहे आपण हा महिनाभरसुद्धा आणि थोडेसे मनुके टाकूयात.
आहे कृष्णाला असं काकडी आणि फुलांमध्ये ठेवलेलं आहे. तर हे बघा, आईने कृष्णासाठी आणि हे जे कृष्णाचे कपडे वगैरे आहे हे सगळे आईने घरी शिवले आहेत आणि तिने मला पाठवले होते. आणि बाकीचे पण देवांचे खूप वेगळे वेगळे वस्त्र आहे जे की आई घरी शिवते.
बाद में मुझे देना.
आता बनवत आहे कणकेचे पेढे, हे पण खूप छान लागतात.
तर हा होता आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो. कसा वाटला तुम्हाला? माझे एफर्ट्स आवडत असतील तर मला नक्की सांगा कसा वाटला, कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank.